टाईप एक डायबेटीस हा प्रामुख्याने लहान मुलांमध्ये आणि किशोरवयीन मुलांमध्ये आढळणारा एक गंभीर आणि आजीवन चालणारा आजार आहे. यामध्ये शरीराची रोगप्रतिकारक शक्ती चुकीने पॅनक्रियासमधील इन्सुलिन तयार करणाऱ्या बीटा पेशींवर हल्ला करते, ज्यामुळे त्या पेशी नष्ट होतात. इन्सुलिन हा एक महत्त्वाचा हार्मोन आहे, जो रक्तातील साखर, ग्लुकोज पेशींमध्ये प्रवेश करून त्याचे ऊर्जा उत्पादनासाठी रूपांतर करण्यात मदत करतो. इन्सुलिनचा अभाव झाल्यास रक्तातील साखरेचे प्रमाण खूप वाढते आणि त्यामुळे डायबेटीसची लक्षणे दिसू लागतात.
लक्षणांमध्ये वारंवार लघवी होणे, अतितहान लागणे, वजन कमी होणे, थकवा जाणवणे, जखमा उशिरा बऱ्या होणे, चिडचिड होणे आणि दृष्टी धूसर होणे यांचा समावेश होतो. निदान झाल्यानंतर मुलाला दररोज इन्सुलिनचे इंजेक्शन द्यावे लागते आणि रक्तातील साखरेची नियमित तपासणी करावी लागते. योग्य आहार नियोजन, व्यायाम आणि वैद्यकीय देखरेखीने टाईप एक डायबेटीस नियंत्रित ठेवता येतो. हा आजार पूर्णपणे बरा न होणारा असला तरी योग्य व्यवस्थापनामुळे मुलं आरोग्यपूर्ण आणि सक्रिय जीवन जगू शकतात. पालकांची जागरूकता, शिक्षकांची मदत आणि वैद्यकीय सल्ल्याचे पालन हे या स्थितीत महत्त्वाचे ठरते.